अरे वा, करटुल्याची भाजी तयार झाली. एकदम मस्त असा स्वाद यायला आहे. या तर मग गरम गरम करटुल्याची भाजी खायला. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केलेली. तर पहा आभाळ किती आलेले, पण पाऊस नाही. उगे झिम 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 केसासारखा बारीक पाऊस यायलाय, नुसतं आभाळ भरलेले. तर चला तर म्हणलं आता स्वयंपाकाची तयारी, देवपूजा वगैरे करून झालेली. तर म्हणलं आता स्वयंपाकामध्ये काय बनवावं, तर म्हणलं चला हे करटुले, याला काय म्हणतात तुम्ही माहीत नाही, पण आमच्या इकडं करटुले म्हणतात पहा हे असे. तर हे करटुले बाजारात भेटतात आता या दिवसाचं. आणि कोणी कोणी आता आषाढी एकादशी झाली ना 2-3 दिवसाखाली, तर बारस सोडायला याची भाजी पण करतात. आम्ही आणली पण भाजी करणं झाली ना बारस सोडायला त्या दिवशी. तर म्हणलं चला म्हणलं आज याची मस्तपैकी अशी भाजी बनवूत. आम्ही नेहमी खातो या दिवसात करटुले येतातच. तर चला तर हे काय करायचं, चिरल्याच्या नंतर धुवायचं नाही, असं कट करायच्या अगोदर हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर याच्या फोडी करायच्या. तर पाहशात कशाही करा, उभ्या करा, आडव्या करा, कशा कशा करायच्या फोडी आपल्या याच्यावर. आणि याची भाजी सुकी करता येते, थोडीशी अंगापुरती रसा करता येते, रबरबीत, कसं जसं आवडेल तसं आपल्याला करता येते. आणि छान कवळे तर ह्याची बी काढायची गरज नाही, आणि तुम्ही काढले तर चालतं, पण काढायची पण गरज नाही. त्या पहा अशा पूर्ण ह्याच्या फोडी करून घ्यायच्या. पूर्ण हे अशा कट करून घेतल्या फोडी. चला तर आपण आता हे लाकडाच्या शेगडीवर याची मस्तपैकी अशी भाजी बनवणार आहोत मसालेदार. भाजीला टाकायला गरम पाणी अगोदर थोडंसं करून घेतलेलं एका भांड्यात. तर आता हे मातीच्या कडे गरम करायला ठेवलेले. तर आता थोडंसं तेल भरपूर टाकायचं, कारण आपल्याला करटुलीच्या फोडी थोडा फ्राय करून घ्यायच्यात. आता तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेले, आता या फोडी छान अशा फ्राय करून घ्यायच्या. मस्त ह्या फ्राय झालेले, ह्या कलर पण बदललेले आहे आणि अशा अशा मऊसूत पडलेले आहेत. चला आता ह्या काढून घेऊ बाजूला. पाय मस्त अशा काढलेले आहेत, पहा कशा मऊसूत पडलेले. तर आता हे तेल जास्त जे फोडणीचं याच्यातलं तेल अर्ध काढून घेणार आहे मी बाजूला आणि थोड्याशा तेलात फोडणी तयार करणार आहे. तेल अर्ध काढलेले आहे बाजूला आणि अर्ध ठेवलेले. तर पाहता याच्यामध्ये मी एक कांदा कट केलेला असा उभा आणि एक छोटा टमाटर कट केलेला आहे. तर हे कांदा टाकायचा, कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा.
कसे करू शकता, कांदा बारीक पण करू शकता. मी उभ्या फोडीत केले कांद्याचा बारीक कट. आता याच्यात काय करायचं आपल्याला, हे लसण अद्रक तुम्ही पेस्ट केलेले हे यात घालून घ्यायची. हे पण छान अशी परतून घ्यायची कांद्यासोबत. लसण अद्रक छानपैकी परतलेले. आता त्या एक तेजपत्ता टाकलेला कट करून आणि यासोबतच असा कढीपत्ता घालायचा. हे पण छान असं परतून घ्यायचं. आणि याच्यातच काय करायचं, आता धना पावडर घालायची, थोडासा हे गरम मसाला. आणि मी हे घरी तयार केलेलं काळं तिखट आहे, तुम्ही याचा व्हिडिओ मागं पाहिलाच असेल. हे थोडा घालायचा, गरम मसाला घातल्यामुळे हे थोडासाच घालायचा आणि थोडीशी हळद घालायची, थोडं लाल तिखट घालायचं. आता हे छानपैकी असं परतून घ्यायचं. म्हणजे करटुले फ्राय करून घेतलेले आहे, ते करटुले घालायचे. आणि याच्यानंतर यामध्ये तिळाची पावडर घेतली थोडीशी, हे घालायची आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे छानपैकी परतून घ्यायचं आणि एक कट केलेलं टमाटर घालायचं. माझं फोडणीमध्ये घालायचं विसरलं, म्हणून मी आता हे सगळं थोडंसं बाजूला सारून टमाटर थोडंसं परतून घेते. फोडणीमध्ये टाकायचं विसरूनच गेलं, काही नाही, नंतर घातलं. आता थोडंसं परतून घ्यायचं. टमाटर पण छानपैकी असं मिक्स झालेले. आता यात काय करायचं, आपण हे गरम पाणी केलेले हे पहा, थंड नाही टाकायचं, गरम पाणी टाकलं ना तर छान अशी चव येते भाजीला. तर आपण गरम पाणी थोडंसं टाकायचं. आता भाजी आपल्या करण्यावर आहे, सुकी करा, थोडंसं अंगापुरता रस्सा करा, करण्यावर आहे. तर मी थोडंसं अंगापुरता रस्सा करणार आहे, कारण करटुले फ्राय करून घेतले होते, त्यामुळे 50% तर ते शिजल्यातच जमा असतात. तर आता ह्याला जास्त वेळ लागत नाही, तर कमी जास्त पडलं तर पाणी नंतर पण आपण टाकू शकतो. आणखी मी थोडं पाणी घालणार आहे. आता मस्तपैकी याला ही उकळी काढायची. तर आता थोडंसं झाकण टाकून एक उकळी काढायची, लगेच शिजते भाजी. मस्तपैकी करटुल्याची शिजलेली आहे. आता वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर आपण सुकी करू शकतो, अंगापुरता रस्सा करू शकतो. आपण मी थोडीशी सरबरीत केलेली. आणि चला तर मंडळी, मग आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा. आणि तुम्ही हे फ्राय न करता अशी डायरेक्ट फोडणी टाकली तरी छान होते, पण मी चला मी आणखी टेस्ट वाढते, मी फ्राय करून घेतलेले. तर पहा, अशा पद्धतीने भाजी करून पहा आणि मग पहा कशी टेस्टला अशी भारी लागते.
चला तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा करटुल्याच्या भाजीचा व्हिडिओ? आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग या गरम गरम करटुल्याची भाजी खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.